केलं दसऱ्याच्या दिवशी त्या दिवसापासून दसऱ्याच्या या मेळाव्याची परंपरा आहे या दसऱ्याच्या मेळाव्याला देशाच्या ऐतिहासिक नकाशावर जर नेलं असेल तर आजही डोळ्यात पाणी येत ते स्वर्गीय मुंडे साहेबांनी हा दसरा मेळावा जगाच्या नकाशावर नेला आणि आज अभिमान वाटतो मला माझ्या बहिणींचा पंकजाताईचा आणि प्रीतमचा सुद्धा की साहेब गेल्यानंतर सुद्धा असंख्य अडचणीत तुम्ही ही परंपरा चालू आहे मला माझ्या बहिणीचा सार्थ अभिमान आम्ही लहान होतो लहान असताना स्वर्गीय मुंडे साहेबांसोबत स्वर्गीय अण्णांसोबत त्यांच्या हाताच्या बोटाला धरून दसरा मेळावा भगवान गड़ावर जाऊन पाहिजो हा दसरा मेळावा साहेब नेहमी सांगत की ही विचाराची देवाण घेवाण आहे मी देवाण घेवाण बघत असताना पुढे आलो परत माग बघितलं पुढे आलो परत माग बघितलं मग मागच्या दसऱ्याला मी होतो मागच्या दसऱ्याला मी होतो त्यातले अनेक जण महाग दिसणार म्हटलं कामून पुढे निवडणुका नाहीत असं त्यांना वाटतं घेऊन संबंध हिता आलेला प्रत्येक जाती पाती धर्मातला बाबांचा भक्त स्वर्गीय मुंडे साहेबांचा अनुयायी या सगळ्याला संपवायला कोण जर निघाला असेल तर त्याला कधी दहा जन्म सुद्धा संपवता येणार नाही काही जण म्हणले स्वर्गीय मुंडे साहेबांचं आता सगळं संपलं माझं आपल्याला एवढा सांगणार हे ऐकायचं कारण मी बरेच दिवस झालं ताई बोललोच नाही मैंने सोचा की इस सफर में खामोश रहना ही ठीक है ना कुछ करते हुए बिना वजे गालिया खाइए पण आज आपल्याला सांगतो मी विद्यार्थी चळवळी पासून ज्या ज्या वेळेस ज्या ज्या जातीच्या आरक्षणाचा मुद्दा आला त्या त्या वेळेस त्या प्रत्येक जातीच्या आरक्षणासाठी भांडणारा मी एक कार्यकर्ता आहे अरे तुमच्या बसलं लपलेलं नाही आहे तुमच्या बसन लपलेलं नाही आहे पण एक लक्षात घेतली पाहिजे कि इथं आपण आलो बसलो मराठा समाजाला आरक्षण दिलाय आम्हाला आनंद आहे कारण त्या मराठा आरक्षणाच्या चळवळीत सुद्धा आम्ही होतो पण काही जणांना या आरक्षणाच्या आढ राहून ओबीसी मधून आरक्षण घ्यायचं इकॉनॉमिक विकर सेक्शन एक उदाहरण सांगतो तुम्ही ऐका कि नाही ऐका माध्यमांनी ऐकावं ओबीसीचा आता आलेला एमपीएससी चा, आले चा रिझल्ट त्याचा कट ऑफ होता चारशे पंच्याऐंशी आणि स्पेशल विकर सेक्शनचा निकाल चारशे पन्नास म्हणजे चारशे पन्नास मार्क जर मी मराठा समाज म्हणून इतर स्वर्ण समाज म्हणून मला जे कुठलंच रिझर्वेशन मिळत नाही मी जर इकॉनॉमिक विकर सेक्शन मध्ये भरला असतो तर साडे पास झाला असतो प्रमाणपत्र घेऊन ओबीसी चा आल्यानंतर मात्र चारशे ऐंशी घेतलं तरी आहे कुणाला फसवत आहे काही ठराविक लोकांना फक्त याबाबत स्वतःला खुर्ची मिळावी यासाठी अरे समाजातल्या लहान मुलांना आरक्षणासाठी नोकरीसाठी सरकारनं जे करायचंय ते केलंय सरकार आताही करत आहे पण आज हा मेळावा जसा स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय सुरु होऊ शकत नाही आणि संपत शकत नाही तस आम्हाला सुद्धा आपल्याला सांगावं लागणार आहे की आरक्षण दिलंय आणखीन ते आमचं म्हणणं नाही पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात, ताटात। शेवटी हा मेळावा विचाराची देवाण घेवा नाही जानकर साहेब बरोबर आहे एक गोष्ट लक्षात घ्या मी मागच्या अडीचशे दिवसात माझ्या बहिणीला माहिती आहे माझी बहीण तासन तास माझ्या जवळ येऊन बसत होती अशी वाईट मानसिकता माझी झाली होती मला आधार देत होती त्या काळात ज्या काळात ही सर्व माध्यम माझ्या विरोधात मीडिया ट्रायल चालवत होते त्यावेळेस मला आधार दिला माझ्या बहिणीना माझ्या पक्षाच्या महायुतीच्या नेत्यांना पण मला एकच सांगायचंय माझ्या विरोधात जे घोटाळा काढला कोर्टात गेले कोर्टातून निकाल मला क्लीन चिट दिली आणि ज्यांनी कोर्टात गेला त्याला लाख रुपयाचा दंड भोगला हे चुकीचं कस केलं म्हणून आणि एवढं होऊन सुद्धा मी आज तरीही शिक्षा भोगतोय लक्षात घ्या म्हणून आज दसऱ्याच्या मेळाव्यात शेवटच्या दोन मिनिटात मी आपल्याला एवढंच सांगतोय या दसऱ्याच्या मेळाव्यात मी एवढंच सांगतोय ना आम्ही कुणाला विरोध केला ना आम्ही कुणाच्या विरोधात आहोत हा अध्यात्माशी आणि शिक्षणाशी जुडला गेलेला म्हणून माझ्या आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपल्या सगळ्याला सुरुवात करावी लागेल आणि आपल्याला सुरुवात करावी लागेल की आज जे बीड जिल्ह्यामध्ये जाती पातीच एकमेकाला न बघणं एका जातीचा दुसऱ्या जातीचा जिगरी दोस्त त्यांची दोस्ती तुटली